नमस्कार. वास्तू तथास्तू, प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सर्वांचा लाडका, सर्वांचा आवडता असा हा सुंदर कार्यक्रम तुमच्यासाठी आज गुरुवार निमित्त. मित्रांनो, आपण मागच्या सोमवार आणि त्याच्या आधी गुरुवार एपिसोड घेऊ शकलो नाही, कारण कन्सल्टिंग जे आहे ते रेग्युलरली चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी वास्तू व्हिजिटला मला प्रत्यक्ष जावे लागते. अपॉइंटमेंट्स असल्यामुळे खूप प्रश्न साचलेत. तुम्हाला मी आता सांगतो, साधारणतः आता बघितलं तर आपल्याकडे जवळपास 16-17 प्रश्न आहेत आणि 16-17 प्रश्न आणि पुन्हा त्याची उत्तरं. पहिला प्रश्न घेऊयात. पहिला प्रश्न आहे सुलभा दप्तरदार, दुबई. वा अरे वा, पहिलाच प्रश्न आउट ऑफ इंडियाचा आला आहे. <clears throat> आमच्याकडे इकडे सागवान काय आमच्या इथे सागवान मिळत नाही, सागवान लाकूड मिळत नाही, तर वास्तू तथास्तू ऑफिसमधून आम्हाला ऑर्डर करायचे आहे. तर किती फूट आहे त्यानुसार हां, मी आता तुमचं प्रश्नाचं उत्तर देतो. सागवान लाकडाचा उमरा तुम्ही मागवू शकता आणि दुबईला देखील आम्ही डिस्पॅच करू शकतो. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या दरवाजाची जी रुंदी आहे, म्हणजे साधारणतः चौकट जिथे आपल्याला जमिनीला संपते ती डाव्यापासून ते उजव्या बाजूपर्यंत जी तुमची लांबी रुंदी आहे, म्हणजे तुम्हाला रुंदी आपली 3 फूट आहे, 4 फूट आहे, ते एका टेपनी मोजा, त्याचा फोटो ऑफिसला पाठवा आणि त्याची लांबी पण पाहिजे, रुंदी पण पाहिजे आणि उंची पाहिजे. मग स्टँडर्ड जो आमच्याकडे उमरा आहे तो एक 3 फुटाचा आहे, 1.5 इंच उंच आहे आणि रुंद आहे तो 3 इंचापर्यंत आहे. असा स्टँडर्ड आहे. तुम्ही माप घेऊन पाठवा. त्याच्याबरोबरची तुमची जी रिक्वायरमेंट आहे की उमऱ्याच्या खाली काय काय असावं हे सगळं त्यात दिलेलं आहे. ऑफिसच्या नंबरला तुम्ही नक्कीच पाठवा आणि दुबईतसुद्धा तुम्ही माझा हा प्रोग्राम बघताय, खूप खूप धन्यवाद. तसे परदेशातून देखील रेग्युलर कॉल येतात की सर प्रश्न तुमचे उत्तर वास्तुगुरू मकरंद सरांचे हा एपिसोड आम्ही रेग्युलर बघत असतो, कृपया सोमवार किंवा गुरुवार चुकवू नका. यासाठीच मी तुमची पहिल्यांदा माफी मागितली की आपण जरा गॅप पडतोय, कारण शेवटी काय होतं प्रत्येक ठिकाणी मला पळायचं आहे. एकतर मी असिस्टंट वापरत नाही, शिकाऊ कामगार हाताखाली ठेवलेले नाही आहेत की बाबा प्लॅन मग तुमचा असिस्टंट बघतोय, सर फक्त कुठेतरी शूटिंगमध्ये बिझी आहेत. माझ्याकडे असा विषय नसतो, सगळं काम मी स्वतः करतो. चला दुसरा प्रश्न घेऊयात. मनीषा डोमले, पुणे. सर आग्नेय कोपऱ्यामध्ये वॉशिंग मशीन चालते का? चालते, काही प्रॉब्लेम नाही. पवन जाधव, कोल्हापूर. सर वायव्येला टॉयलेट बसत आहे पण जागा कमी असल्यामुळे उत्तर दिशेला बाथरूम येत आहे, अजून काम चालू आहे, काही उपाय सांगा. अजिबात करू नका. पहिल्यांदा प्लॅन कन्सल्टन्सी घेऊ, ऑफिसच्या नंबरला एकदा कॉल करा आणि आपण ठरवूयात की प्लॅननुसार जाऊ किंवा प्रत्यक्ष वास्तू. कारण टॉयलेट म्हणजे राहू आहे, टॉयलेट म्हणजे मोठा दोष आहे. तो ऑलरेडी घरात असणं हा एक दोष आहे आणि त्याच्यात आपण काय करतोय, आपल्या घराच्या उत्तर दिशेत बसवतोय. आपण परफेक्ट बघूयात. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, प्लॅन पाठवा. चुकून टॉयलेट योग्य ठिकाणी नका, चुकीच्या ठिकाणी नका घेऊ. शीला सरनाईक, कोल्हापूर. सर, मास्टर बेडरूममध्ये <clears throat> नैऋत्येला डोळ्यावर बीम आलेला आहे, तर बीमच्या खाली झोपू नये म्हणतात, तर तो बीम POPने कव्हर करून त्याखाली झोपले तर चालेल का? कृपया घराची हाईट कमी होते त्यामुळे POP करणं मी टाळा असं सांगतो. एकतर बीमच्या खाली म्हणजे खांडाखाली झोपू नका रे पोरांनो. ऐकलं ना आजीचं वाक्य? खांड म्हणजे आत्ताचं बीम आहे. बीम खाली झोपू नका, POP cover करून सुद्धा नको, कारण बीम तिथेच राहणार आहे. हां, त्याची निगेटिव्हिटी कमी होईल, पण घराची हाईट कमी होते ना, त्याच्यामुळे काय होणार की घरामध्ये हवेचा दाब कमी जास्त होऊन पुन्हा चिडचिड वातावरण वाढेल आणि आरोग्याच्या तक्रारी वाढतील. त्यामुळं सरनाईकजी, आपण बीम कव्हर करू नका आणि त्याच्याखाली प्लीज झोपूही नका. खूप खूप धन्यवाद. यानंतर पल्लवी गिद्दे, सर आमचा कपड्याचा व्यवसाय आहे, यामध्ये सतत चढ उतार येतात, तरी धंद्यात स्थिरता यासाठी काय उपाय करा? तुमच्या वास्तूचं म्हणजे राहत्या घर आणि जिथे तुमचा व्यवसाय आहे त्याची आपण कन्सल्टन्सी घेऊयात. तरी कपड्याचा व्यवसाय म्हणल्यानंतर शोरूम म्हणल्यानंतर त्याचा एंट्रन्स, प्रवेशद्वार देखणा छान पाहिजे, ग्राहकांना आकर्षित करता येईल असा डिस्प्ले छान पाहिजे. व्यवसायामध्ये तुमची विविधता असण्यासाठी जरा काउंटर थोडंफार चेंजेस करत चला. वास्तूनुसार आहे का नाही एकदा प्लॅन कन्सल्टन्सी ऑप्शन आहे तो घेऊन बघू. दुकान व्यवस्थित चालण्याच्या दृष्टीने आपल्याला वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये कोणाची नजर लागू नये म्हणून द्वार सुरक्षा रक्षक काही यंत्र आहेत ती मागून घ्या आणि आपण पुढे जाऊयात. यामध्ये राहत्या घरामध्ये सुद्धा दोष दिसतोय, त्यामुळे आपल्याला त्याची कन्सल्टन्सी नक्कीच करूयात. आणि कपड्याचा व्यवसाय करता म्हणजे शुक्राचा आहे, शुक्र कसा प्रभाव टाकतोय, त्यामुळे प्रयत्न करा की त्या दुकानामध्ये चकाचौंध, लाईट इफेक्ट, व्हाईट कलरचं लाईट जास्त यूज करा. प्रयत्न करा दरवाजामध्ये हिरव्या रंगाचं पायपुसणंसुद्धा टाका. यानंतरनं सुमन वाडिले, सर मी मालेगाव नाशिक येथे राहते. माझ्या मुलीचे लग्न लवकर जमत नव्हते आणि जमले तर टिकले नाही, सुसाईड केली. आता दुसरा वर शोधायचा आहे, तर मार्गदर्शन करावे. तिची जन्मतारीख टिंबटिंब आहे. लक्षात घ्या, मी सगळ्यांना कळकळीने सांगतो, लग्न ठरवणे म्हणजे ही कोणतीही अशी गोष्ट नाही आहे की भावला भावलीचा खेळ आहे. हो, मुलगा मुलीला आवडला, मुलीला मुलगा आवडला, झालं लग्न, टिकलं नाही. माझ्याकडे एक केस आली, तुम्हाला सांगतो, साताऱ्यावरनं.
तर त्यांनी 2018ला लग्न, लव्ह मॅरेज धूमधडाक्यात केलं. काय नाही, घरच्यांना घरचे आवडले, मुलांना मुलगी आवडली, मुलीला मुलगा आवडला, धूमधडाक्यात लग्न केलं. हा पत्रिका बित्रिका आमचा काय असला विश्वास नसतो आणि आम्ही असलं काय बघत नाही. तरीसुद्धा त्यांच्या आजीनी काय केलं होतं, एक साताऱ्यात कोणते तो गुरुजी आहेत, ते म्हणले 16 गुण जुळलेत, अजिबात लग्न करू नका, काहीतरी गडबड होईल. आत्ता अशी कंडिशन आहे की नवरा बायको घटस्फोटाच्या मार्गावरती आहेत आणि जवळपास ती घटनाच तशी आहे की लग्न झाल्यापासून नवरा आजारी आहे, कामात यश नाही, काय ते मोठमोठ्या डिग्र्या घेऊन बसला, कुठंही नोकरी करायची इच्छा नाही आणि दोघांना हेल्थ प्रॉब्लेम. म्हणजे बेसिक लक्षात घ्या, कुंडली गुणमेलन का सांगितलंय आपल्या ह्याच्यामध्ये, तुम्ही दोघं जेव्हा एकत्र येणार आहात, एक नाड आहे का, तुमचे गुण किती जुळतात, कोणते दोष. अक्षरशः तुम्हाला सांगतो, मी 27-27 गुणांच्या पत्रिका देखील रिजेक्ट केल्यात, कारण भवितव्यच त्या कुंडलीमध्ये दिसत नाही. म्हणून लक्षात घ्या, आपल्याला कुंडली मार्गदर्शन गुणमेलन झाल्याशिवाय पुढे जाऊ नका. तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करून एकदा कुंडलीसाठी नाव नोंदवा. पहिल्यांदा तिच्या पत्रिकेतील दोष काय आहेत, कुठली काही शांती व्यतिपात योग आहे का, कुठले काही नक्षत्रांच्या काही शांती, काही साडेसाती पनोती बघूयात आपण आणि मग पुढे जाऊयात. कारण आता मुलीचं भविष्य खराब करायचं नाही आणि तुमच्या डोक्याला ताप राहायला नाही पाहिजे. यानंतर ना <clears throat> अक्षय पठारे पुणे, सर घराच्या आग्नेयाला हॉल, अच्छा घराची आग्नेय हॉलमध्ये येते, तिथे वास्तुपुरुष निक्षेपित केल्यावर जागा मोकळीच असणार आहे, तर काय काळजी घ्यावी? काही नाही, आग्नेयाला हॉल आलेला असला तर तो दोष तरी आहेच आहे, कारण आग्नेयमध्ये किचन पाहिजे, बरोबर. पण आता जागा मोकळी असली तर फक्त त्याच्यावरती पाय पडू देऊ नका, शू रॅक किंवा चपला, पाय पुसणं असं शक्यतो येऊ देऊ नका. आणि स्वयंपाक झाल्यानंतर वास्तुपुरुषाला तुम्ही छोटासा नैवेद्य हा महिन्यातनं एकदा दोनदा दाखवू शकता. खूप प्रश्न आहेत, खूप प्रश्न आहेत. हे बघा बघा भरपूर प्रश्न आहेत, वेळ कमी पडतोय. ऐश्वर्या चव्हाण, सर लेडीज रुद्राक्ष घालू शकतात का? मार्गदर्शनाशिवाय घालू नकात. योग्य ते रुद्राक्ष कोणते आपल्या ऑफिसमधनं तुम्ही जन्मतारीख पत्रिकेनुसार नक्कीच मागू शकता. आता नक्षत्रानुसार सुद्धा मी रुद्राक्ष देतो, ऑफिसच्या नंबरला कॉल करा. अश्विनी माने, सर माझा मुलगा 10वीची परीक्षा देत आहे, पण पुस्तकातला अभ्यास न करता मोबाईलवर अभ्यास करतो, मला ते खटकते आणि त्यावरून माझे त्याचे वादात उपाय सांगितलं. पूर्वेल लोकं पश्चिमेला पाय करून झोपवा. आता अख्खी जिंदगी, अख्खी दुनिया मोबाईलवरती, करू दे अभ्यास, पर्याय नाही आहे, कारण त्यांना यूट्यूबचे व्हिडिओज आणि इतर नोट्सवरनं जास्त शिकावं अशी इच्छा येते. चेक करा, मोबाईलमध्ये अभ्यासच करतोय ना, बाकी मग काही काळजीचा विषय नाही आहे. त्याला विद्यारुद्राक्ष कवच आपल्या ऑफिसमधनं मागवा आणि ते धारण करू शकता.
Durva Poddar, sorry, Sangeeta Gawade, sir माझ्या मिस्टरांची जन्मतारीख टिंबटिंब आहे, खूप कर्ज आले, उपाय सांगा. कर्ज वाढले म्हणजे काय? पैशाची आवक कमी झाली. पैशाची आवक कमी होण्याच्या दृष्टीने वास्तूमध्ये दोष आणि कुंडलीत दोष असतो किंवा त्या व्यक्तीच्या कर्मात कुठेतरी गडबड झालेली असते. कुलदेवतांची उपासना घरामध्ये करा, वास्तूनुसार घर काही चुकले का बघून घ्या आणि ओम गम गणपतये नमः हा जप त्यांना रोज करायला सांगा, कारण मंगळ हा आपल्याला धनाच्या दृष्टीने अतिशय आणि पॉवरफुल असतो, त्यामुळे गणपतीची उपासना करा, विघ्नहर्ता गजानन, आणि एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. दुर्वा पोद्दार, मी गुरुकेतू चांडाळ योग, शुक्रमंगळ योग, सूर्यबुध अष्टमदोष, चंद्रशनी विषयोग, राहू केतू कालसर्प शांती हे सर्व शांती करून घेतल्या, पण लग्न ठरत नाही, खूप प्रयत्न केला, सर्व काही करून आता शांत बसले, प्लीज उपाय असेल तर सांगा. किती मोठी फसवणूक किंवा गडबड आहे बघा, एवढ्या शांत्या केल्यात त्यांच्या, पण त्यांना गुण मिळत नाही. इथे सुरुवात काय होती तुम्हाला सांगतो. एक तर पहिली गोष्ट, तुम्हाला ज्या शांतीची गरज आहे तीच करणं गरजेचं आहे, एवढं सगळं करत बसायची गरज नाही. म्हणजे थोडक्यात काय झालं की <clears throat> ज्या होलमधून पाणी वाहतंय ते होल बंद न करता इतर होलच बंद करत बसले तरीसुद्धा नाव बुडायला लागले. याचं कारण असं आहे, माझ्याकडे आता कोल्हापूरला जे पन्हाळा आहे तिथूनच मला माझ्या क्लायंटचा फोन आला की सर तुम्ही मुलाची शांत आणि मुलासाठी हे उपाय दिले होते, खूप चांगली नोकरी लागली, आणि मुलीची शांत आम्ही केली, तुम्ही जी सांगितली तेवढीच, मुलीचं लग्न ठरलं, आता साखरपुडा आहे. दुसरी गोष्ट की घरामध्ये आता गाडीसुद्धा येते आणि वास्तूतले सगळे बदल एकदम छान केल्यामुळे लवकर लाभ आम्हाला झालेला आहे. बरं काय केलं, काहीही विशेष तोडफोड केली नाही. कुंडलीमध्ये काय केलेलं आहे, वास्तू त्यांची पाहिली आहे आणि कुंडली पाहिली, आज त्यांचे जे 3 प्रश्न होते सगळे सुटलेले आहेत. म्हणजे बेसिक तुम्ही लक्षात घ्या, योग्य मार्गदर्शक पाहिजे आणि योग्य तेच उपाय करा. तुम्ही एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या ऑफिशियल नंबरला कॉल करून. अर्चना खारपुरे अंबरनाथ, सर आमच्या घरामध्ये माकड आले होते तर ते शुभ असते का की अशुभ? लक्षात घ्या, मारुतीची कृपा तुमच्यावरती आहे. हनुमंताला नमस्कार करा आणि हनुमान चालिसा किंवा भीमरूपी घरामध्ये रोज वाचायला चालू करा. त्यांनी येऊन सांगितले तुम्हाला की माझी उपासना कर. लक्षात? जय हनुमान. पूजा भूतनळे सोलापूर, नवनाथ पारायणविषयी माहिती हवी आहे सर, महिला करू शकता आता पूजा कशी करायची, कोणाला जेवू घालायचं? सोपा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर पण सोपं आहे. नवनाथाची पोथी आणा. मी सांगत बसणे किंवा एखादा कुठला व्हिडिओ ऐकण्यापेक्षा त्या पोथी आणा गुरुवारी आणि त्याच्यात सगळं लिहिलं आहे. सुरुवातीची 2-3 पानं, व्रत वैकल्य कसं करायचं, काय काय गोष्टी करायच्या, पोथी वाचन कशी करायची, तुम्हाला काय सगळं करायचं हे पोथीमध्ये नक्की दिलं आहे. विकत आणा आणि करा. <clears throat> 12 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. आता आपण अजून एक दोन प्रश्न घेऊ, बाकी नंतर घेऊ. शैलजा सर, वास्तूमध्ये वास्तुपुरुष स्थापन केला आहे, त्या ठिकाणी रोज अगरबत्ती लावली तर चालते का? मगाशी मी सांगितलं की तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, अगरबत्ती लावली तर चालू शकते, लावण्यापेक्षा दाखवा. श्रीवसव कडू सर, माझ्या पतीच्या कामात नेहमी अडचण आणतात मालक लोक, आमचे हे सेंटरिंग ठेकेदार आहेत, प्लीज उपाय सांगा. पायराईटचं जे ब्रेसलेट आहे ते ऑफिसमधनं मागवा आणि त्यांच्या कुंडलीचं मार्गदर्शन घेऊ आणि त्यांच्या गळ्यामध्ये एकमुखी रुद्राक्ष धारण करायला लावा, म्हणजे गव्हर्नमेंटची कामं, सरकारी कामं ही खूप चांगली व्हायला सुरुवात होऊन जातात. यानंतरचा जो प्रश्न आहे ते अनघा नाईक यांच्याकडून. सर, आम्ही तुमचे 2020ला कन्सल्टिंग घेतलेले होते, आमचे खूप सगळे छान झालेलं आहे, मुलांची प्रगतीही भरपूर झालेली आहे आणि जवळपास अनेक वर्षापासून आम्ही तुम्हाला फॉलो करतो आहोत आणि आता नवीन वास्तू जी घेणार आहोत त्याचंही मार्गदर्शन तुमच्याकडनंच घेणार आहे. आमचे अनेक नातेवाईक आणि मित्रमंडळींनी तुमचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही सांगितल्यानुसार त्यांनीसुद्धा तुमच्याकडून कन्सल्टन्सी घेतली, त्यांचेही चांगले झाले. सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि परमेश्वराचे खूप खूप आभार. धन्यवाद, तुम्ही इतक्या लोकांना माझा रेफरन्स दिलेला आहात. सगळ्यांना एक नम्र विनंती अशी करतोय की काम मला एकट्याला करावं लागतं प्रत्येक ठिकाणी, त्यामुळं जर तुमच्या वास्तू व्हिजिटला वेळ लागत असेल, पत्रिकाचे तुमचा नंबर यायला वेळ लागत असेल, ऑनलाईन कन्सल्टन्सीला थोडंफार तुम्हाला दिलेल्या टाईममध्ये मागं पुढं होत असेल, तर बेसिक लक्षात घ्या, एक एक पत्रिकेवर मला 2-2 3-3 दिवस काम करावं लागतं. कारण ती पत्रिका तुमच्याकडे ऑनलाईन पोचली किंवा घरपोच आली तर त्यानुसार तुम्ही पटपट उपाय करून त्यातनं तुमचं काम होणं गरजेचं आहे. जर परमेश्वराने मला जन्माला यासाठी घातलं की लोककल्याणासाठी मला हे ज्ञान दिलेलं आहे, तर त्यासाठी थोडासा वेळसुद्धा देणं गरजेचं आहे. त्यामुळे ऑफिसमध्ये खूप लोकांचे फोन चालू असतात, सरांना वास्तू व्हिजिट आम्ही आता बुकिंग करून बसलो आहे, सर आले नाहीत, पत्रिकेचे आम्ही इतके दिवस बुकिंग केले, आमचा नंबर आला नाही, नंबर आला नाही. नंबर येण्यासाठी कोण आहे माहिती आहे का? तुम्ही नाही आणि मी नाही, तो परमेश्वर ठरतो. तुम्ही फक्त बुकिंग करा, अपॉइंटमेंट घ्या, तुमचा नंबर परमेश्वर लावणार आहे, मी नाही आहे. कारण त्याच्याकडनं जी वेळ येते ती मला कळतीये आणि मग मी तुमच्याकडे येतो आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करा. मकरंद सरांच्या मला कन्सल्टन्सी मिळत आहे आणि आम्ही लवकरात लवकर सुखी समाधानी होतो आहे. मी मार्गदर्शन करणार आहे, उपाय तुम्ही करणार आहे आणि सगळं त्याच्या हातात आहे तुमचं चांगलं करणं. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु. शुभाशीर्वाद.